नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रोक्त मार्गदर्शन करीत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर सायंटिफिक आणि रिअल तुम्हाला जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो खूपच कॉमन विषय आहे की Masturbation किती वेळ करावं, कसं करावं आणि करावं का ना करावं याच्याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेत आहोत. की बरीच पेशंट माझ्याकडे येतात आणि मास्टरबेशनमुळे त्यांना फटिगनेस येतो, माइंड त्यांचं म्हणजे प्रॉपर काम करत नाही, विसरभोळा स्वभाव होतो, दिवसभर ते काहीतरी डिप्रेस किंवा अँझायटीमध्ये असतात आणि दिवसभर त्यांना थकवा वाटतो आणि कोणत्याही कामामध्ये त्यांचं मन लागत नाही, अशी कंप्लेंट करून दिस माझ्याकडे येतात. मित्रांनो, Masturbation Masturbation ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे असं समजून चला. हे करणं वाईट नाही आहे, हे कोणत्याही शास्त्रामध्ये पण लिहिलेलं नाही आहे. कारण की जेव्हा आपल्याला सेक्स करण्यासाठी, जेव्हा आपल्याला म्हणजे स्त्रीभोग करण्यासाठी स्त्री उपलब्ध नसेल तर आपण आपल्या हाताचा किंवा आजच्या घडीला मार्केटला भरपूर मास्टरबेटर पण आलेले आहेत, तर मास्टरबेटरचा वापर करून जर आपण जर लिमिटेड आपल्या माइंडच्या कंट्रोलमध्ये जर आपण Masturbation करत असू तर मला वाटतं ते हेल्दी Masturbation आपण समजू. पण अनहेल्दी Masturbation आपण कशाला म्हणू शकतो की काही काही लोकं काय करतात की आडवं पडून उगीच आपल्या बेडला घासत बसतात किंवा आपल्या पेनिसला बेंड करतात, कुठेतरी आपल्या शाफ्टला फ्रॅक्चर करून बसतात किंवा स्किन त्यांची मागं पुढे जात नसेल तरी खूप फोर्सफुली Masturbation करतात आणि त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी इंजुरी होऊन जाते. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला पुढं वैवाहिक जीवनामध्ये काही ना काही तुम्हाला समस्या उद्भवू शकतात. Masturbation करणं हे चांगलं आहे, कारण की Masturbation करताना तुम्ही एक लक्षात ठेवा की घाईघाईमध्ये लपून छपून न करता रिलॅक्स होऊन वॉर्म ॲटमॉस्फिअरमध्ये चांगलं क्लीन करून, जर चांगलं थिंक थॉट करून किंवा काही पोर्नोग्राफी बघून जर तुम्ही एका रूममध्ये शांततेनं Masturbation करत असाल तर एक लक्षात ठेवा की Masturbation पण तुमच्या प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी एक ट्रीटमेंट होऊ शकतं. की जसं की जेव्हा की Masturbation मॅक्झिमम लोकं करतात, हार्डली असं Masturbation करून एका मिनटात त्यांचं वीर्य बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात आणि ऑर्गॅझम मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण तसं न करता मित्रांनो, जर तुम्ही Masturbation पण करत असाल तर हळूहळू करा आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपले इजॅक्युलेशन होत आहे तेव्हा थांबा, मग अजून Masturbation करा. अजून तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला इजॅक्युलेशन होत आहे, अजून थांबा. असं तुम्ही सात ते आठ किंवा दहा किंवा पंधरा मिनटंपर्यंत तुम्ही Masturbation हळूहळू करा. याच्यामुळं काय होईल की वैवाहिक जीवनामध्ये ते जेव्हा तुम्ही सेक्च्युअल इंटरकोर्स किंवा कामक्रीडा करसाल तेव्हा तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होणार नाही. आणि त्याच्या उलट जर तुम्ही एकदम फास्ट करत असाल, within a span of one minute तुम्ही जर इजॅक्युलेट करून बाहेर काढत असाल तर कुठे ना कुठे तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसारखे गंभीर आजार होऊ शकतात. आणि त्याच्यामुळेच माझ्याकडे लोकं जे प्रॉब्लेम घेऊन येतात ते जास्त येतात, कारण की त्यांची Masturbation ची सवय इतकी बेकार असते की त्यांच्या माइंड सेट झालेलं असतं की आपण लवकर लवकर फास्ट करण्याची ही प्रक्रिया आहे, असं त्यांच्या माइंडमध्ये इतकं फिक्स बसलेलं असतं. आम्ही त्यांना मग नंतर स्क्वीज टेक्निक सांगतो, स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक सांगतो, पण तरी त्याचा परिणाम होण्यासाठी तुम्हाला सहा महिने किंवा वर्षभर त्यांना प्रॅक्टिस करावं लागते आणि त्यांना रिझल्ट पाहिजे एकदम ताबडतोब, तर ताबडतोब रिझल्ट भेटत नाहीत. तर मित्रांनो, Masturbation ही कला आहे. Masturbation मुळं आपल्याला Shigrapatan आपल्या वैवाहिक जीवनामध्ये टाळता येऊ शकतं, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. आता Masturbation किती केलं पाहिजे? मी म्हणेल की हेल्दी Masturbation तुम्ही जर मला तुम्ही जर विचारत असाल तर आठवड्यातून एक किंवा दोन वेळा जर तुम्ही हळूहळू Masturbation करत असाल, दहा ते पंधरा मिनिटाच्या कालावधीमध्ये करत करत असाल, ते आम्ही तुम्हाला हेल्दी Masturbation म्हणू. पण अनहेल्दी म्हणजे तुम्ही खूप फास्ट इजॅक्युलेशन करत असाल, तुम्ही चुकीच्या पद्धतीने करत असाल, तुम्ही तुमच्या पेनिस हेल्थला इंज्युअर करत असाल किंवा आतल्या मसलला तुम्ही जखमा करून फ्रॅक्चर करून जर तुम्ही Masturbation करत असाल, that is the unhealthy masturbation. तर Masturbation करण्याची सवय जर तुम्हाला असेल तर ती हा व्हिडिओ बघून तुम्ही त्याला समजून घ्या आणि त्या हिशोबाने Masturbation जर केलं तर तुमचं पुढचं वैवाहिक जीवन आनंदित जाऊ शकतं, हे इथं लक्षात ठेवा. पण Masturbation करताना तुमच्या मनामध्ये गिल्ट नाही आलं पाहिजे, निगेटिव्ह विचार नाही आले पाहिजे आणि त्याच्यामुळे अँझायटी डिप्रेशन होतं असं काहीच नाही. कारण की असं सायंटिफिक स्टडीद्वारा असं आढळून आलेलं आहे की Masturbation जर तुम्ही केलं तर तुमच्या शरीरातली कॉर्टिझॉल हार्मोनसारखे जे म्हणजे सायकोलॉजिकल हार्मोन्स असतात ते म्हणजे कमी सिक्रेट होतात आणि हॅपी हार्मोन्स जास्त सिक्रेट असल्यामुळं तुम्हाला हेल्दी वाटलं पाहिजे, तुम्हाला फ्रेश वाटलं पाहिजे, तुम्हाला रिलॅक्स वाटलं पाहिजे, तरच त्या Masturbation चं जे तुमचा मकसद होता तो सॉल्व्ह झाला पाहिजे. तर मित्रांनो, Masturbation चे फायदे खूप आहेत, त्याचे बेनिफिट जास्त आहेत, पण चुकीच्या पद्धतीने केले तरच त्याचे नुकसान आहे, हे इथं लक्षात ठेवा मित्रांनो. धन्यवाद.